प्रफुल्ल पटेल या जिल्ह्यात आले, त्यांनी अनेक ठिकाणी सभा घेतल्या, मीडियाला पण त्यांनी सांगितलं की आम्ही चिल्लर लोकांच्या बद्दल बोलत नाही, आम्ही त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देणार नाही. तर या जिल्ह्यात शेतकरी हा जो वर्ग आहे, मी स्वतः शेतकरी आहे, शेतकरी हा चिल्लर असेल तर मग शेतकऱ्यांना मतं मागायचा अधिकार यांना काय आहे? शेतकरी हा इमानदार आहे, शेतकरी दिवस रात्र मेहनत करतो म्हणून तुम्हाला जेवायला तरी 2 टाइम भेटते, नाही तर काय पैसे खाऊन जगले नसते तुम्ही लोक. आणि दुसरं, जे इमानदार असतात त्याला चिल्लर म्हटलं जात नाही. आज जे काही विमान घोटाळा जो झाला आणि 2011 आणि 12 मध्ये जो एजीचा ऑडिट पॅरा आला त्याच्यामध्ये या घोटाळ्यामध्ये कोण सामील आहे हे त्याच्यात स्पष्ट झालेलं आहे. आणि अहमदाबादमध्ये परवा विमान जे क्रॅश झालं ते कोणाच्या काळात विमान घेतलं गेलं होतं त्याची माहिती त्यांनी द्यावी ना. आणि टाटाचा CEO तो फक्त 3 मिनिटं त्या झालेल्या दुर्घटनेबद्दल बोलत होता, पण हे जे यांना काही हे तज्ज्ञ नाहीत त्याचे, यांना माहिती नाही, हे पण त्यावेळेस त्यांनी विमान घेतलं आणि या विमानाचं पाप आपल्या अंगावर येऊ नये म्हणून हे 30-30 मिनिटं प्रत्येक मीडियाच्या समोर बोलत होते. काय गरज होती? म्हणून तुमच्यामध्ये दम असेल, तुम्ही बेईमानी केली नसेल तर तुम्ही तो एजीचा ऑडिट पॅरा 11-12चा तो जनतेच्या समोर दाखवावा. आणि हे सगळं वाचवण्यासाठी ज्या काँग्रेसने यांना मोठं केलं त्या काँग्रेसला सोडून भाजपमध्ये गेले, भाजपसोबत त्यांनी साठगाठ केली आणि स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते आहे. ज्या लोकांमध्ये इमानदारी नाही तो माणूस चिल्लर असतो आमच्यासाठी, हे आमचं त्यांच्यासाठी उत्तर आहे. आणि म्हणून आम्ही त्यांचा सन्मान करतो, एक मोठा भाऊ म्हणून सन्मान करतो. पण त्यांनी आमच्याशी सन्मानानं राहिलं नाही तर आम्हालाही कोणाचे कपडे कसे उतरवायचे असतात ते आम्हाला जास्त माहिती आहे. आम्ही पण Sanjay Raut आचा व्हिडिओ दाखवू शकतो, त्या पातळीवर आम्हाला जायचं नाही. पण ज्या पद्धतीनं ते वक्तव्य आमच्या विरोधात करतात त्यांनी त्याला सांभाळलं पाहिजे, नाही तर Sanjay राऊतापेक्षा जास्त मला बोलता येते एवढं त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही काय 15 वर्षात 18 वर्षामध्ये या बँकेमध्ये उजेड पाडला ते सांगा, आणि सांगायचा दम नसेल तर तुम्हाला लोकांना मतं मागण्याचा अधिकार नाही. आज 10-10 लाख रुपये देऊन एक एक वोटरला मतं विकत घेण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. 10 लाख रुपये एका वोटरची किंमत सुरू केली यांनी. काही वोटरजवळ हे गेलेत, काही वोटरनी यांचे पैसे घेतले नाहीत, पण ज्या पद्धतीनं पैशानं 10-10 लाख रुपये त्याची किंमत लावून हे वोट घेतात आहेत, याचा अर्थ यांना बँक विकायची आहे, शेतकऱ्यांच्या सगळ्या व्यवस्था संपवायच्या आहेत आणि लोकांना विकत घेऊन त्यांचं आयुष्य बर्बाद करायचं आहे. हा त्याचा खरा विचार या राष्ट्रवादी आणि भाजपचा आहे. आणि म्हणून मी शेतकऱ्यांना आवाहन करेल, जे कोणी वोटर आहेत त्यांना मी आवाहन करेल की यांच्या लालचीत फसू नका. यांनी ही सगळी व्यवस्था सहकारातली संपवण्याचं मानसिकता बनवलेली आहे. हम भी यही चाहते हैं, हम भी किसी व्यक्तिगत इस पे जाना नहीं चाहते, लेकिन कल बड़े भाई ने जिस तरह से वक्तव्य किया उसका जवाब देना ही पड़ेगा. और मैं पब्लिक से चुन के आता हूँ, मैं किसी के पीछे के दरवाजे से नहीं गया. जो पीछे के दरवाजे से जाते हैं वो गोंदिया की पार्षद, एक वहाँ की नागपुर की पार्षद, और ये तो पीछे के दरवाजे के लोग हैं. और इनने अभी मेरे विधानसभा के चुनाव में खुद चुनाव लड़े जैसे वहाँ पर प्रचार किया, हर गली गली में घूमे. मैं तो था ही नहीं वहाँ, मैं तो महाराष्ट्र में प्रचार कर रहा था, मैं महाराष्ट्र में प्रचार कर रहा था, तो भी मेरे को नहीं हरा सके. ठीक है, लीड कम कर लिया, लेकिन मेरा सवाल ऐसा है कि हाँ, मैंने शुरुआत कहा, मैं मेरे बोलते समय ये कहा कि मैं उनका रिस्पेक्ट रखता हूँ, लेकिन वो अगर किसी को गलत बोलेंगे, मुझे बोलेंगे, मेरे को चिल्लर बोलेंगे, तो मैं चिल्लर नहीं हूँ, मैं ठोक हूँ. मैं किसी जैसे पीछे के दरवाजे से चुन के नहीं जाता हूँ. तो उनने अगर वो संभाल के बात करेंगे मैं करूँगा, तो मैं Sanjay Raut का भी वीडियो दिखा के उससे भी ज़्यादा जा सकता हूँ, मेरे पास ज़्यादा मालूमात है, Sanjay Raut के पास कम है.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.